जाहीर पक्षप्रवेश होतोय. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
स्वागत आहे.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पंचायत समिती विभाग प्रमुख सन्माननीय अमोल देशमुख. सुद्धा धोत्रे येथील अशोक रसाळ यांचा सुद्धा शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. तांबोळी, रमाकांत तांबोळी, आत्माराम डांगरे, मंगल मिनमिणे, रसाळ, अशोक तांबोळी.
हिंदुहृदय सम्राट श्री सेनापती सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
राजेश तांबोळी, रणजित तांबोळी, गणेश तांबोळी, दत्ता जोग, विनय डांगरे, जगदीश डांगरे, त्यानंतर जयवंत तांबोळी, प्रदीप डांगरे, हरिश्चंद्र तांबोळी, रुपेश डांगरे, विलास तांबोळी, स्वप्नील तांबोळी, विशाल तांबोळी, महेश तांबोळी, विकास कांबळे, अतुल अहमद, प्रदीप तांबोळी, रोशन शिनारे. धीरज तांबोळी, सुशांत तांबोळी, मच्छिंद्र मखणे यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. रघुनाथ तामाणे, उमेश ठोंबरे, विकी शिनारे, पुंडलिक भागे, संदीप शिनारे, भरत बोराडे, शिवाजी दुर्गे, किरण दुर्गे, संतोष दुर्गे, ऋषिकेश शिनारे, अशोक एकनाथ भागे, राहुल शिनारे, सुनील ठोंबरे, योगेश दुर्गे, मंगेश शिनारे, गोविंद बिमारे, मनोहर दुर्गे, ललित शिनारे, समाधान शिनारे, भरत शिनारे, रोहन शिनारे, हितेश शिनारे, रोहिदास शिनारे, निलेश शिनारे, केतन शिनारे, संभाजी दुर्गे, योगेश दुर्गे यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. यानंतर बोरगाव येथील उल्हास देशमुख, राजेंद्र देशमुख, वसंत पाटील, रामा चौरे, अरविंद पाटील, सचिन पाटील, नितीन पाटील, अनिल भोपी, संजय भोपी, जनार्दन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, तानाजी पाटील, सचिन पाटील, निलेश देशमुख, आकाश देशमुख, शिवाजी देशमुख, सूरज देशमुख, मनोहर पाटील, समीर देशमुख, अनिल देशमुख, ओंकार देशमुख, खुशाल देशमुख, भास्कर पाटील, दीपक देशमुख, रवींद्र माळी, मयूर गडकर, महेंद्र पाटील मिरकुडे, सुनील मिरकुडे, सचिन मिरकुडे, लडकू मिरकुडे यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. यानंतर धोत्रे येथील विलास रसाळ, जनार्दन गोमारे, गणेश रसाळ, अनिल रसाळ, अमर रसाळ, मिलिंद रसाळ, अभिजित रसाळ, निवृत्ती रसाळ, दशरथ रसाळ, अंबवारे, क्रांतीलाल रसाळ, यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय.
जय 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 शिवाजी. शिवसेना, शिवसेना, जय शिवाजी. हिंदू सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना, जय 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 शिवाजी.
हॅलो. यानंतर नामदेव कांबरी, रमेश कांबरी, भरत कांबरी, नरेश कांबरी, वसंत कांबरी, विजय कांबरी, पांडुरंग कांबरी, दीपाली कांबरी, सविता कांबरी, रेश्मा कांबरी आणि चित्रा कांबरी यांचा बार्डी येथील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत. त्यानंतर मोठेशेत पेंढरी तेलंगवाडी येथील यशवंत जानू थोरात, हरिश्चंद्र धेनकर, भरत डोले, भाऊ कांबळे, धीरज थोरात, भरत पारधी, वसंत बोरुड, रवींद्र होले, किरण थोरात, रमेश होले, बबलू ओले, अनंत थोरात, धनाजी थोरात, हरिश्चंद्र थोरात, नंदू आवाटे, अनंत थोरात, सोमा गिरा, गणेश तडवी, खंड्या गिरा, गंगाधर होले, दाऊदराम घरत यांसारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. कृपया सर्वांना विनंती आहे की आपण कार्यालयाच्या बाहेर पायऱ्यांवर थांबायचं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती, ज्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे त्यांचं सगळ्यांचंच मी शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश झाल्याबद्दल मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. जय शिवाजी. आमदार महेंद्र शेठ थोरवे, तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे कोण? सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना. शिवाजी. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा. श्री जय भवानी.
जय शिवाजी.
जय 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 शिवाजी.
जय
शिवसेना.